सुशिला भगवान पाटील, प्रभाग क्रमांक एक याच्यामध्ये मी अपक्ष उमेदवारी करते आणि व- उमेदवारी कायमची राहणार आहे. अं, याच्यामध्ये काही बदल होणार नाहीये आणि जनता माझ्या पाठीमागे आहे, असेच राहणार आहेत, असेच राह राहायला पाहिजे. आणि मी त्यांचा न- घेते, आशीर्वाद घेते, नमस्कार करून त्यांनी आम्हाला साथ द्यावा आहे, एवढी माझी नम्र विनंती आहे.
Bhadgaon नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता Bhadgaon शहरातील वरची पेठ भागात प्रभाग क्रमांक एक मधील अपक्ष उमेदवार रवींद्र भगवान पवार यांच्या आईसाहेब सुशीलाबाई भगवान पवार यांनी ढोल ताशांच्या गजरात वरची पेठ प्लॉट एरिया भागातील साई मंदिरात नारळ वाढवून आरती करून उत्साहात प्रचाराला पुन्हा जोमाने सुरुवात केली. यावेळी त्यांचे प्रचारार्थ पेठ भागातील सामान्य नागरिक, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, हितचिंतक व पेठ भागातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देऊन प्रचार करत जोरदार प्रतिसाद दिला. दानशूर समाजसेवक व्यक्तिमत्व असलेले रवी पवार यांनी आई साहेबांसाठी प्रभाग क्रमांक एक मधून अपक्ष दावेदारी ठोकली आहे. अपक्ष लढणार असल्याने त्यांना जनसामान्यातून चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. ठिकठिकाणी त्यांचे औक्षण केले जात आहे. आमची उमेदवारी कायम असून अपक्ष लढणारच आणि सर्वांची साथ व त्यांच्या आशीर्वादाने आमचा विजय नक्की होणारच, असे उमेदवार सुशीलाबाई भगवान पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
सुशिला भगवान पाटील, प्रभाग क्रमांक एक याच्यामध्ये मी अपक्ष उमेदवारी करते आणि व- उमेदवारी कायमची राहणार आहे. अं, याच्यामध्ये काही बदल होणार नाहीये आणि जनता माझ्या पाठीमागे आहे, असेच राहणार आहेत, असेच राह राहायला पाहिजे. आणि मी त्यांचा न- घेते, आशीर्वाद घेते, नमस्कार करून त्यांनी आम्हाला साथ द्यावा आहे, एवढी माझी नम्र विनंती आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.